कॉल सेंटर गुप्त माहितीच्या अधिकारी माहितीवर पोलिसांनी कारवाई करत खूप मोठे छबेमारी केली आहे एक बनावट कॉल सेंटर उघडकीस आणले नेमकं काय माहिती झालं जलगाव शहरापासून अंदाजे तीन ते चार किलोमीटर अंतरावर एक फार्म हाऊस आहे ज्याचं नाव आहे कोल्हे फार्म हाऊस त्या फार्म हाऊसवर काय बाहेरचं बाहेर गावातले लो मुलं आलेलं आहे तिथं राहायला लागलं आणि त्याचं पूर्ण संशयास्पद व्यवहार आहे अशा आम्हाला गुप्त माहिती प्राप्त झालं होतं त्याच्या अनुषंगानं आमचं टीम काल त्या ठिकाणी येऊन शोध मोहीम केलं होतं मग शोध शोधमध्ये वेस्ट बेंगालचं राहणारे चार मुलं तिथं सापडलं आणि त्याच्यासोबत एकतीस लॅपटॉप देखील तिथं सापडलं ही सापडल्यावर तिचं सायबर सेलचं आमचं सा एक्सपर्ट आहे त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि सायबर सेलचं लोकांनी सर्व बघून हे ही जी एक फेक कॉल सेंटर चालवत आहेत अशा त्यांनी कन्फर्म माहिती प्राप्त झालं मग त्याच्या अनुषंगानं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये सात लोकांना अटक करण्यात आलेलं आहे जे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद नुरी शाबाज आलम साकीब आलम मोहम्मद हशीर राकेश आगरिया ललित कोल्हे नरेंद्र आगरिया असं सात आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि याचं मोठं सप्रंडी अशी आहे या इथून म्हणजे वीओ आय पीकमधून कॉल्स करतात जे यू एस कॅनडा आणि इतर फॉरेन देशातला राहणाऱ्या नागरिकांना आणि त्यांना अमेझॉन सर्व्हिसेस किंवा इतर कोणत्याही कंपनीचं सर्विसेस असं बहाणा सांगतात त्यांना विश्वासन विश्वास संपादन करतात आणि त्यांच्याकडनं ओ टी पी आणि इतर डेटा जे प्रायव्हेट डेटा आहेत ते घेतात आणि त्याच्यानंतर तिच्या पैशा लुटण्याचं काम करतात आणि लुटलेले पैसे वेगळ्या वेगळ्या मार्गाने परत इथं इंडियात आहेत अशा ह्यांचं मोठ्या सापरांडे असतात मग या अनुषंगानं आता सात लोकांना अटक करण्यात आलेलं आहे अजूनही वीस ते बावीस लोक फरारी आहेत ये से करना से या ते लोकांना अटक करण्याचं आमचं टीम झालेलं आहे आणि लवकरात लवकर यांना अटक करूया ही जे फार्म हाऊस आहे फार्म हाऊस ओनर आहे ललित कोल्हे म्हणून एक माणसं आहे म्हणून म्हणजे त्यांनाही देखील आम्ही आरोपी केलं आणि त्यांनाही आम्ही अटक करण्यात आलेला आहे प्रमुख हे दोन लोक मुंबईचे रहिवासी आहे असं आमचं नाव समोर आलेलं आहे आणि ही जे लोकांना अटक करण्याचा आमचा टीम प्रयत्न करत आहेत